नमस्कार मित्रांनो, मी समीर सावंत माझ्या mi dodamarg kar यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, कोकणातल्या एका नवीन जत्रेच्या ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करताय. तर मित्रांनो, आता मी असे बरोबर डेली अपलोड व्हिडिओ करू घेत आहे सर विमानतळमध्ये. दुपारी एक रील पोस्ट केलं आहे मस्तपैकी घोटगेच्या जत्रेची, आणि ती पण बऱ्याच जणांनी बघितली. अजून कोणी बघू नसेल तर नक्की बघा. सूर्यास्त होता आणि आता मगाशी माझा रिचार्ज पण संपलेला, अर्धी व्हिडिओ झाली आणि रिचार्ज संपल्यामुळे व्हिडिओ परत पुन्हा अपलोडिंगला येली. त्याला एक काकांचं हॉटेल असा गणपती मंदिर आहे विमानतळ थंयसर, त्याच्या बाजूचे एक वेल्डिंग करतात ते काका असं, तर त्यांच्यानी रिचार्ज मारला एकोणपन्नासचा सहा जी बीचा. तर त्यांच्यानी पण आपली कुडाळची व्हिडिओ बघितली जत्रेची, पण त्यांना कळाक ना नक्की कोण तो. मी त्यांना सांगितलं की जत्रेचे व्हिडिओ मीच बनवले. तर अशी मित्रांनो फॅमिली असता, बरेच जण आपले व्हिडिओ बघतात. चला आता मी जातलं बरोबर व्हिडिओ अपलोड, आता व्हिडिओ अपलोडिंग टाकले, बघूया एक अर्धा तास जाय त्याच्यात. बहिणीच्या आमच्या बारक्या आर्या घेऊन येतलंय आणि घोटग्यात जातलंय, घोटग्यातली जत्रा वित्रा फिरतलंय. नंतर आपण जातलो एका नाटकासाठी, ज्या नाटकाचं आपणा खास आमंत्रण असा. ते काका आपले फेसबुकवरचे मित्र परिवारातले असत आणि आपले पाहुणे मंडळी पण आहात, बघूया. आणि त्यांच्यानी खास बोलवल्यानी तर जावकच वया. रीलमध्ये तुम्ही बघितले असतले, त्यांचं नाव बी मी सांगितलेलं आहे. चला व्हिडिओ आधी अपलोड करतोय आणि मस्तपैकी अजून एक रील आहा तिका व्हॉइस ओव्हर दितोय आणि तुमका नंतरच भेटताय. बारीक असताना
माझ्या
अरे देवा,
आधी द्या थोडा. आई किती येऊन रे जात्रे.
आई इतके दूर मार, इतके दूर मारू नका.
आवड पडतात ते भुरगे शॉप करत. अरे बॅडमिंटन घेतला.
आता तुला गुड्डू कडे आलो रे काय आता.
कोण
गुड्डू गुड्डू
मोठो ट्रक काय असलो बारको
हो तसलोच बारीक.
सॉलिड फिरता मग या खालती वरती जम्पिंग जाता जम्पिंग.
हम्म. वरचे हलतले.
असलीच ना ती घेतलेली ती घेतली.
गुड्डू. हा तो खंयचो रे तो गुड्डू.
को
तो मागीर येतो.
मामा मामरालो तो.
गो.
तिला तर वडगावाची झाले. ए मामा शॉपकीपर सोकल झाले झाले चल आता. हे भारी आहे.
अगो बायल बारकी पाणी बारकेपणी मजा केली लोकांनी ना, ती त्यांका आठवा होय ना.
हो.
That's why. Okay बस गाडी धर.
अच्छी.
त्याचे केस असे
हो बघा
नाही नाही हो.
हा घेऊया कोण, हा कलर घेऊया, हा कलर घेऊया, हा या काय व्हाय सांगा. <laughs> क्या वो किधर गया रे? घूम रहा है इधर उधर. हम लोग सस्ता में देगा सब. हाँ
अरे सगळ्यांना फुकटच्या पाठवून चल.
हम सब सस्ता में देके जाएंगे.
हम्म.
सगळं शंभर रुपयात घे.
कैसे रे शंभर रुपये सब?
शंभर.
सांगलेलं तुका आम्ही हांगासूनच घेतले.
ये इसने गिराक किया ये सौ रुपये का. ये मैं डर रहा था सौ में दूं के नहीं दूं के नहीं.
पहिले माझ्या खातीर झालं एक गिरा.
ए माया खाती.
ए माझ्या खातीर
अब शंभर रुपये को मेरे को गिराइक कर, हमको कुछ दे.
आता माका शंभर रुपये दी.
मोडशात लोकांचा, हा मोडशात लोकांची फेम.
हा हा ए थोडं
स्पीड.
हे हांगा तुटला.
भैया, ए भैया, उपरा मुहा करबा.
हम्म. हाँ. का करता?
काय हमार चॅनलवर सबस्क्राईब कर दी.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
<laughs>
बंटी और हाथ डाल के एम डी.
ये चक्के पे एम लिख लो. हाँ, और वो उसमें डी लिखो. जैसा गाड़ी है वैसा ही रहना मांगता है सीधा. अभी अभी ठीक है. तर मित्रांनो, आता वाजले बरोबर साडे अकरा आणि मी आता घराक जाऊन जाय होतंय. जागरण जागरण दररोज जायना आणि आजच्या व्हिडिओची तुम्ही मधले लास्ट व्हिडिओ बघितले असतले, पोस्ट करता करता जायना झालो, नव्याण्णव जाऊन येऊन कॅन्सल झालो. तर आता इले पुलाकडे आणि ह्याच्या सा परमेर परमेच्या पुलावरती इलय आणि म्हाका याद इली की आमच्या गणेश काकांनी बोलयलेला म्हाका तळेखोलमध्ये. तर प्र फेसबुकवरची ओळख असा आणि पहिल्यांदाच आपण भेटलो, बघूया. आणि हँडग्लोव्स पण हाडूंक नाही हय आणि थंडी पण भरपूर असा आणि बॅटरी पण लो झाली बघा चार्जिंगवाली. चला, तुमका आता डायरेक्ट जाऊन थंयसरच भेटतोय, घराकडे हँडग्लोव्स घेतोय. तर मित्रांनो, सकाळची वाजली बरोबर साडेसहा. व्हिडिओ अपलोड करू गेलो आहे रेग्युलर जागेवरती. रात्री जावकच ना व्हिडिओ ती अपलोड. रात्री अपलोडिंगला टाकलेला नेल झाले, पण ती साठ टक्केच झाली. आता बघूया पुढली कंटिन्यू जाता काय, नाहीतर मग ब्लॉग थोडं बारीक करतलय.
आणि रात्री मग तळेगोलाक जावकच ना, कारण सकाळी आता एक भाडा पण असा आणि आमच्या आर्याक पण सोडूचा हा पाळयामध्ये. मग थंय जाऊनच व्हिडिओ एंड करूया. मित्रांनो व्हिडिओ काय अपलोड जावचा नाव घेईना ना काय का ना. मग आता मी मित्र व्हिडिओचा रेज्युलेशन थोडासा कमी करते, म्हणजे फ्रेम रेट अशी मोठी दिसताना ती जराशी बारीक दिसतली. ना इलाज झालो माझो. म्हाका ॲक्च्युली त्याची क्वालिटी दवरूची होती बऱ्यापैकी, कारण आता आपण अपडेट एकदा अपडेट केलो ना व्हिडिओ मेकर ॲप, तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता वन थाउजंड एटीमध्ये होता व्हिडिओ अपलोड, पण नेट बरो लागता, कारण ते माझा डेली थ्री जी बीचा असा आणि आजच माझा नेट संपता, हा बी कारण असा शकता काय का ना. चला जाऊया आर्याक सोडूचा असा पाळयामध्ये आणि थंयसर जाऊन मस्तपैकी देवळाकडे व्हिडिओ एंड करूया, कारण देवळाकडे केली हा भात भात शेती नाही पण मस्तपैकी जवळे बिवळे काय काय लायले आणि रात्री माका दिसाक नाही आडूक गेल्ले आर्याक तेव्हा. चला आर्या आमचा हिला घराक पावला, आर्या गेले सोडून धावता बा माका सांगून कसं. आणि आर्या गेली नदी. सकाळी सकाळी आवाज बसलो. मित्रांनो पाळ्यात तर पोचलोय, जाताना तुमका देवळाकडसून जा नंतर देवळाकडचो आजूबाजूचो परिसर दाखयत. तर मित्रांनो ह्या असा आमच्या ताईचा गार, ह्या असा मित्रांनो ताईचा आमच्या गार. आणि आर्यान रांगोळी काढली बघा, जय श्रीराम. तर मित्रांनो प्लॅनमध्ये चेंज झालो थोडंसं, आता ह्या साईडने जायचं आहे ना, आर्याक सोडूक जातोय शाळेत. अरे बापरे, गाडी भैसर लायलंय मी. हा मंदिर हे बघा इकडे मित्रांनो, वाली मुळे फजाव खूप काय काय केला हा. मित्रांनो जशी व्हिडिओ अपलोड जायना ना दोन दिवस झाले, तसे प्लॅनमध्ये पण भरपूर चेंजेस जातात.
लाईन काय कमी जावचा नाव घेणार, आज भरपूर गर्दी हा. काय का ना मार्केटात आणि गाडयो पण खूपच येतात. आणि एक तर पाळ्या सोडून दिलं आणि आता माझ्या वांगडा एक आमच्या तिकडची एक तायग्याची शेजारी होती आमच्या, त्याका लागून जाताना वाटेत काय पण जास्त शूट करूक ना. आणि तीन तारीखला जत्रा असा पाळयाची, त्या जत्रेक नक्की या. तर मित्रांनो आजचो जत्रेचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नुसार चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकताना त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळते. चला तर मग भेटूया पुढच्या पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या मित्रांनो. अजून काही व्हिडिओ अपलोड जाऊन नसेल जत्रेची, बघूया काय करूच आता, काहीतरी वेगळं प्लॅनिंग करूचं पडटलो. पण ह्यो व्हिडिओ एक दिवस लेटच येतलो, तर तुम्ही आता ह्या व्हिडिओच्या नंतर सोनावलची जत्रा बघतल्यात, त्यामुळे क्षमस्व.